वालचंद कॉलेज ते कलेक्टर ऑफिसपर्यंत बिबट्याचा मुक्त संचार, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. सांगली व मिरज परिसरामध्ये बिबट्या दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः वालचंद कॉलेज, भारती विद्यापीठ परिसर तसेच कलेक्टर ऑफिस आणि गव्हर्नमेंट कॉलनी परिसरात बिबट्या आल्याची माहिती पोलीस व वन विभागाकडून प्राप्त झाली आहे. घटनेनंतर महाविद्यालयीन परिसरातील सर्व गेट्स आणि क्लासरूमचे दरवाजे तातडीने बंद करण्याच्या सूचना देण्यात आल्या. विद्यार्थ्यांना सुरक्षित जागी थांबण्यास सांगितले असून परिसरात पोलीस व वन विभागाचे पथक गस्त वाढवून शोधमोहीम राबवत आहेत. वन विभागाने नागरिकांना अनावश्यकपणे घराबाहेर न पडण्याचे तसेच बिबट्या दिसल्यास घाबरून न जाता अधिकाऱ्यांना तात्काळ कळवण्याचे आवाहन केले आहे. परिसरातील सर्व CCTV footage तपासले जात असून बिबट्याला सुरक्षितपणे पकडण्यासाठी तज्ज्ञ पथक घटनास्थळी दाखल झाले आहेत. शहरात उच्च सतर्कता जारी करण्यात आली आहे.